आता तुम्ही बघू शकता, आपल्याकडे शिशम लाकडामध्ये पोलपाट आहेत. आता ह्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. साधारण पोलपाट तुम्ही खिळे असलेले बघता, जे 6 महिन्यामध्ये गंज लागून तुटतात. आपल्याकडे लाकडी थ्रेड आहे, म्हणजे किती वर्षानुवर्ष वापरायला बुरशी, फंगस, वाळवी अजिबात लागत नाही. इकडे आज लाकडी विळी आहे, ही फणसाच्या लाकडापासून बनवलेली आहे आणि स्पेशल म्हणजे तुम्ही ओट्यावर ठेवायची आहे, ह्याला बुरशी, फंगस, वाळवी अजिबात लागत नाही. त्याच्या इथे एक ग्रीप दिलंय तुम्हाला, ज्याच्यामुळे तुम्ही किती प्रेस केलात ना तरी खालचा लाकूड तुमचा डॅमेज होत नाही. आता याच्या खाली एक तुम्हाला गॅप दिसतोय. आपल्या ओट्याला जो 0.75 इंचाचा चढ असतो ना, त्या चढावरती इझिली ठेवायचं आणि आरामात ठेवायचं.
बरोबर.
टच करायची, इथे डिश ठेवून द्यायची.
ओके, आणि इथे आपण डिश ठेवू शकतो.
हे आता गणपतीसाठी सगळ्यात बेस्ट आहे.
बरोबर.
नैवेद्यासाठी मोदक वगैरे दाखवायला उत्तम आहेत. आणि हे शिशम लाकडामध्ये बेस्ट, त्याच्यावर कार्विंग केलेली आहे.
आणि ह्यातमध्ये हे ब्रासचं पण वर्क आहे ना?
हो.
हे बघू शकतात. आणि ह्यांची काय रेंज जाते तरी पण?
हे तुम्हाला 400, 500 आणि 600 रेंज.
600 अशा रेंजमध्ये येणार आहे.
हे धुपासाठी बनवलेलं आहे.
अरे वा, हे मस्त आहे. आता जसं की गणपती बाप्पा येतो आहे तर धुपासाठी जर आपल्याला हवं असेल ना तर हे मस्त ऑप्शन आहे. लाकडी आहे त्यामुळे हे गरमही होणार नाही. काय किंमत आहे याची?
600.
हे 600 रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे काहीतरी नवीन घेऊन येत असतो. आज पुन्हा तुमच्यासाठी भन्नाट अशा वस्तू घेऊन आलेलो आहे. जसं की लाकूड म्हटलं की सर्वांच्या अगदी प्रिय आणि आपण तसंच लाकडापासून बनवलेल्या तुमच्यासाठी छान अशा वस्तू घेऊन आलो आहे नेचर वुड्स यांच्या ब्रँडकडे. आणि ह्यांच्याकडे तुम्हाला अगदी चमच्यापासनं ते लहान मुलांची खेळणी ते तुमच्या घर सजावटीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी मिळणार आहे. मग आहे ना भन्नाट अशी गोष्ट. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच यांचे मी डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करून त्याच्याकडनं हे खरेदी करू शकता. तसंच 500च्या वर खरेदी केला तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरीसुद्धा मिळणार आहे. आणि हे मोस्टली एक्झिबिशन्स करतात, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं खरेदी करा.
नमस्कार, नेचर वूडमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकताय, आपल्याकडे आज लाकडी विळी आहे. ही फणसाच्या लाकडापासून बनवलेली आहे आणि स्पेशल म्हणजे तुम्ही ओट्यावर ठेवायची आहे, ह्याला बुरशी, फंगस, वाळवी अजिबात लागत नाही. त्याच्या इथे एक ग्रीप दिलंय तुम्हाला, ज्याच्यामुळे तुम्ही किती प्रेस केलात ना तरी खालचा लाकूड तुमचा डॅमेज होत नाही. आता याच्या खाली एक तुम्हाला गॅप दिसतोय. आपल्या ओट्याला जो 0.75 इंचाचा चढ असतो ना, त्या चढावरती इझिली ठेवायचं आणि आरामात ठेवायचं.
बरोबर.
टच करायची, इथे डिश ठेवून द्यायची.
ओके, आणि इथे आपण डिश ठेवू शकतो. तर ह्याच्यामध्ये कातायचं आणि चिरायचं दोन्ही ऑप्शन आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त कातायचं ऑप्शन खवण्यासाठी आहे.
ह्याची दोन्ही आहे, फक्त खवायला मिळणार ह्याच्यामध्ये तुम्हाला. ही प्लॅटफॉर्म साठीच आहे.
आणि काय किंमत आहे ह्यांची?
ही 500ला आहे खवणी आणि ही जर घ्याल तर ही 1000 रुपयाला.
ओके
तर त्याचप्रमाणे आपल्याकडे फणसाची पण सेम आहे.
ओके, ही बघू शकतात, ही पण आहे. ह्याला काय पॉलिश केलंय का?
नाही नाही, स्टीलचीच पात आहे, त्याला पॉलिश नाही.
ओके
फणसाचं लागतं ते 800ला आहे.
ओके, ही 800 रुपयाला आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे आहे.
सेम खवणी.
त्यानंतर इथे ह्या ना छान ट्रे आहे, त्याच्यावर काश्मीरी वर्क केलेलं आहे, बघू शकतात आपण. तर काय रेट्स आहे त्यांचे हे बघू शकता.
ह्याचे 300 पासून स्टार्टिंग आहे.
अगदी 300 रुपयापासून सुरुवात आहे. 300 मग 400 आणि ही कितीला आहे?
500ला खालचं.
500ला. आपण हा पूर्ण सेटही घेऊ शकतो.
हो,
तर अशा प्रकारे हे आहे तुमच्याकडे. त्यानंतर हे काय आहे?
हे धुपासाठी बनवलेलं आहे.
अरे वा, हे मस्त आहे. आता जसं की गणपती बाप्पा येतो आहे तर धुपासाठी जर आपल्याला हवं असेल ना तर हे मस्त ऑप्शन आहे. लाकडी आहे त्यामुळे हे गरमही होणार नाही. काय किंमत आहे याची?
600.
हे 600 रुपयाला आहे.
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे टी कोस्टर्स अवेलेबल आहेत.
हे बघू शकता, हे सर्व टी कोस्टर्स आहे.
जसं की हो,
हे अशा प्रकारे येणार आहे. त्यानंतर हे एक आहे स्टँडिंग.
आणि याची स्टार्टिंग रेंज तुम्हाला 250 पासून स्टार्ट. आता तुम्हाला सिंगल कोस्टर जरी हवे असतील ना, तरी तुम्हाला साईज वाईज ते अवेलेबल आहे.
ओके, बघू शकता, अगदी 250 पासून आहे. हे बघू शकता. आणि ह्यांचे काय रेट्स आहेत?
हे 50 पासून स्टार्टिंग आहे. 50, 80, 100, 120 ह्या रेंजमध्ये आहे.
ओके, हे बघू शकता, अशा प्रकारे येणार आहेत. हे बोल सुद्धा खूप सुंदर आहे, बघू शकतात. हे लाकडी आहेत पूर्ण.
हे शीशम लाकडामध्ये आलेले बाउल्स आहेत.
आणि काय रेंज आहे ह्यांची?
300, 400, 500.
500. तर हे बघू शकता, अशी मोठी साईज पण आहे. त्यानंतर हे बघू शकतात, हे मीठ वगैरे ठेवण्यासाठी आहे ना?
हो, ह्या मिठाच्या बरण्या आहेत.
आणि याला लाकडी स्पूनच दिलेला आहे.
आता पावसाळी कसं आहे, मिठाला पाणी सुटतं, तर तुम्ही ह्या लाकडी बरण्या यूज करू शकता.
बरोबर. ठीक आहे.
हे पेपर सॉल्ट आहे, जे डायनिंगसाठी एक वेगळा लुक क्रिएट.
अरे वा, खूप मस्त आहे. बघू शकता, जर तुम्हाला डायनिंगवर ठेवायचं असेल ना, तर हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. ह्याला बघू शकता, इथे होल दिलाय आणि यातनं सॉल्ट पडणार आहे.
हा
त्यानंतर हे लिंबूचं आहे ना?
हो, सागाच्या लाकडामध्ये बनवलेलं आहे लिंबू जसं.
वाव, हे बघू शकतात, खूप मस्त आहे. हे सर्व वुडन आहे ना, खूप छान वाटतात.
त्याच्यानंतर हे अगरबत्ती स्टँड बघू शकताय तुम्ही, जे शीशम लाकडामध्ये आहे. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये ना अगरबत्तीचा स्टॉक ठेवायला सुद्धा जागा आहे. ह्याची स्टार्टिंग लावू शकता त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे यात अगरबत्तीही ठेवू शकतो आणि आपण यात लावूही शकतो.
आणि ह्याची स्टार्टिंग रेंज 200 पासून आहे.
हे बघू शकतात,
त्याच्यानंतर असं सुंदर कटलेरी वगैरे तुम्हाला बघायला मिळेल.
हे छान आहे. हे दाखव जरा. हे बघू शकतात, जसे की आपले स्पून्स असतात, नाईफ्स असतात, टिश्यूज असतात, तर हे सर्व आपण आहे ना ह्याच्यामध्ये ठेवू शकतो.
ह्याच्यामध्ये इझिली ठेवू
आणि काय कॉस्ट आहे ह्याची?
शकता. 800 रुपये.
तर जसं आपण हे रेस्टॉरंटमध्ये मोस्टली बघतो तर त्या प्रकारचं आहे. तसं आता जसं की आपले फेस्टिवल चालू होतात आहे, असे पार्ट मिळणार आहे तुम्हाला. हे कसले सागाचे आहेत?
हे फणसाच्या लाकडाचे पाट आहे.
फणसाच्या लाकडाचे आहेत. ओके, हे 120 पासून आहे. त्यानंतर ह्या प्लेट्स पण सुंदर आहेत.
हे आता गणपतीसाठी सगळ्यात बेस्ट आहे.
बरोबर.
नैवेद्यासाठी मोदक वगैरे दाखवायला उत्तम आहेत. आणि हे शीशम लाकडामध्ये बेस्ट त्याच्यावर कार्विंग केलेली आहे.
आणि ह्यातमध्ये हे ब्रासचं पण वर्क आहे ना, हे बघू शकतात.
हो,
आणि ह्यांची काय रेंज जाते तरी पण?
हे तुम्हाला 400, 500 आणि 600 रेंज.
600 अशा रेंजमध्ये येणार आहे.
आता तुम्ही बघू शकता, आपल्याकडे शीशम लाकडामध्ये पोलपाट आहेत. आता ह्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. साधारण पोलपाट तुम्ही खिळे असलेले बघता, जे 6 महिन्यामध्ये गंज लागून तुटतात. आपल्याकडे लाकडी थ्रेड आहे, म्हणजे किती वर्षानुवर्ष वापरायला बुरशी, फंगस, वाळवी अजिबात लागत नाही. त्यामध्ये तुम्हाला एक अखंड पोलपाटही दाखवतो, जे शीशम लाकडामध्ये बनवलेलं आहे. पूर्ण वन पीस पोलपाट आहे. त्याची स्टार्टिंग रेंज आहे 1000, 1100 आणि 1200. आणि ह्याची जर तुम्ही बघा रेंज तरी 600, 700 आणि 800च्या रेंज.
मस्त आहे. आणि आपण जसं की हल्लीच्या काळात ते ॲल्युमिनियम स्टीलचे यूज करतो, तर हे वुडनचं सगळ्यात बेस्ट आहे.
पण हे एकदम टिकाऊ.
आणि एकदा घेतलात की तुम्ही कायमचं वापरू शकतात. आणि ह्यावर लाटणं पण येईल ना आपल्याला?
लाटणं वेगळं घ्यावं लागतं, कारण लाटण्यांमध्ये पण वेगवेगळ्या लाकडाची व्हरायटीज आहेत.
हे बघू शकतात. बरोबर आहे. हे कसे आहेत?
जसं की रेड शिशम 200ला आहे, 150 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, आणि हे वाले कसले आहेत?
रेड शिशम आहे आणि हे ब्लॅक शिशम आहे.
ओके, रेड आणि ब्लॅक असा हा डिफरन्स आहे.
असं दोन डिफरंट.
आणि प्रत्येकाला कोणाला जाडं आवडतं, कोणाला बारीक आवडतं, त्याच्याप्रमाणे हे ॲडजस्टेबल बेलन्स दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घ्या.
कोणाला जसं ऍडजस्टेबल असेल तसे वाटणी घेऊ शकता.
त्यानंतर हे बघू शकतात, मसाल्याच्या भरणीत, मिठाच्या भरणीत, लोणच्याच्या भरणीत घालण्यासाठी छान असे छोटे चमचे आहेत. आणि ह्यांची कॉस्टिंग काय जाते तरी?
100 रुपये पॅकेट आहे. ते सागाचे चम्मच आहे.
100 रुपये पॅकेट आहे, ह्याच्यामध्ये 6 येतात आणि हे सागाचे आहेत.
पावसाळी कसं त्यांना बुरशी फंगस पकडणार नाही, तुम्ही कसंही वापरा त्यांना.
बरोबर, करेक्ट. त्यानंतर
आता हे बघू शकताय तुम्ही, मसाल्यांचे चमचे बघितले तर मसाल्यांचा डब्बा हा स्पेशल आहे.
डबा,
मसाल्यांचा डब्बा, ह्याच्यामध्ये मसाल्यांना फंगस वगैरे पकडत नाही.
बरोबर. आणि हा बघू शकता 6 खणाचा आहे, प्रत्येकाला वेगळी वाटी आहे, वरनं सी थ्रू ऑप्शन दिलेला आहे.
हो,
ह्याला लॉकिंग सिस्टम सुद्धा आहे, म्हणजे तुमचा मसाला व्यवस्थित ह्यात लॉक राहतो, त्याला हवा लागत नाही. त्याबरोबर इथे चमचाही दिलेला आहे, म्हणजे तुम्ही तोच चमचा यूज करू शकता, स्टील वगैरेचा यूज करायची गरज नाहीये, त्यातनंच तुमचं सगळं काम होऊन जाईल.
त्याच्यामध्ये तुम्हाला सर्कल मध्ये हवे असेल तर वेगळं पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहे.
ओके, तर हे बघू शकता, ह्याच्यामध्ये हे ज्या वाट्या ह्या सर्कल आहेत आणि हा 9 खणांचा आहे, हा पण मस्त आहे.
हा 6 खण, 9 खण आणि 12 खण असे 3 व्हरायटीज मिळतील.
ओके, 12चा पण आहे, एकदा 12चा बघू ना कसं आहे. हा बघू शकता, आणि ह्याच्यावर हा आहे ना वुडन चमचा दिलेला आहे, किती सुंदर वाटतंय बघू शकता हा बॉक्स. आणि ह्याची काय प्राइसिंग जाते
कशाची?
हा वाला?
खालचा जो आहे ना छोटा, हा 650ला आहे. सेकंड साईज जी आहे ती तुम्हाला 800 रुपयाला मिळेल. आणि आता हा सगळ्यात स्पेशल असा हा 12 खणांचा
वाव, हा तर खूप मस्त आहे, बघू शकतात 12 खणांचा आहे. ह्यातली जी वाटी आहे ना बघू शकतात गोल आहे, यात जवळजवळ एक 50 ग्राम मसाला राहतो आरामात. म्हणजे तुम्हाला जेवढा एक आठवडाभर मसाला राहतो ना तो तुम्ही ह्यात स्टोअर करू शकतात, तो वापरून परत तुम्ही हे रिफिल करू शकता. अशा प्रकारे हा बॉक्स आहे आणि ह्याला मस्त डबल लॉक दिलेला आहे, त्यामुळे हा एअर टाईट राहणार आहे. आणि मेन म्हणजे लाकडात असल्यामुळे ह्याला बुरशी, फंगस असं काही गोष्टी मसाल्यांना होत नाही.
नाही.
तर आता आपण या साईडला वळूया. तर इथे पण खूप सुंदर सुंदर गोष्टी आणखी पाहण्यासारख्या आहेत, जसं की हे बघू शकतात चॉपिंग बोर्ड आहे.
हे सागाचे चॉपिंग पॅड आहेत आणि हे पूर्ण अखंड आहेत, एका लाकडामध्ये बनवलेले चॉपिंग पॅड आहेत.
ओके,
ह्याला बुरशी फंगस वाळवी लागत नाही. आणि मुख्य याचं वैशिष्ट्य असं की तुम्ही जितकं कटिंग कराल ना तेवढे ह्याच्यात चरे पडतात, बरोबर?
हा
चरे पडल्यानंतर याचे तुसे निघत नाही.
बरोबर, करेक्ट. हो, कारण लाकडाचा मेसली आहे ना तुसे निघतात, हो, आणि प्लास्टिकचंही तसंच.
आपण प्लास्टिक वापरलं तर तुसे जातात.
तर ह्यामध्ये वेगवेगळे शेप्स आहेत, सायझेस आहेत.
साईज मिळणार तुम्हाला.
एक तरी पण बघू शकता 350, 300, 400 या रेंजमध्ये. आणि प्लस आपल्याला लटकवायला ना असा होल दिलेला आहे, म्हणजे कुठलाही आपण याच्यामध्ये हँग करू शकतात हे.
हँगर हा
आणि जर अगदीच मोठं हवं असेल तर हे मोठी साईज सुद्धा आहे आणि ही स्क्वेअरमध्ये आहे थोडीफार, हे बघू शकतात. ही कितीला पडते?
तुम्हाला हे 1200चं आहे. तुम्हाला किचनच्या अकॉर्डिंग तुम्हाला हवं तितकी साईज मिळू शकते, कस्टमाइज.
हे 1200. ओके, कस्टमाइजही करून मिळतं आपल्याला. ओके, त्यानंतर हे बघू शकता, हे वेगळं शेप आहे, हे मस्त आहे.
हे जे आहे शिशम लाकडामध्ये, हा लाकूडच वेगळा आहे,
ओके, हे तरी 700 रुपयाचं आहे. त्यानंतर हे बघू शकता ॲपल शेपमध्ये आहे.
ऍपल शेप.
वाव, हे 800 रुपयाचं, म्हणजे आपण आपल्याला डिस्प्ले करायचं ना, जर कोणाचं कुकरी चॅनल वगैरे असेल त्यांच्यासाठी हे सर्वात बेस्ट आहेत, बघू शकतात.
मस्त ऑप्शन्स आहेत. हे काय आहे तेवढे मोठे?
हे खुजली आहे, पाठ खाजवायला शॉर्टकट
ओके, हे जे आपण खाजवतो. ओके, आणि हे ह्याच्यासाठी आहेत, मसाजसाठी.
मसाजसाठी.
आणि हे पण तसंच आहे. हे बघू शकता, हँड दिलंय.
हो, हे शिशम लाकडामध्ये आणि फणसाच्या लाकडामध्ये.
ओके, आणि काय प्राइसिंग येते ह्यांची?
हा 100 रुपयाला आहे आणि हे 250 रुपयाला आहे.
ओके, त्यानंतर अगरबत्तीमध्ये तुम्हाला वेगवेगळे स्टँड मिळणार आहे. हे मी स्वतः यूज करतो, बेस्ट आहे ते.
हे वॉल हँगिंगसाठी आहे
हे वॉल आहे, हे आपण असंच ठेवू शकतो. जसं की आपले गणपती येतोय तर ठेवण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे.
आरामात.
हे बघू शकतात,
हे अट्रॅक्टिव्ह अशा गोष्टी आहेत. हे नारळाच्या कवडीपासून बनवलेलं आहे.
कवटीमध्ये बनवलं आहे, म्हणजे बेस्ट आउट ऑफ वेस्ट म्हणतात ना, ते हे इथे तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकतात. असंच आपल्याकडे लाकडी स्मॅशर आहे का पावभाजीचं?
लाकडी स्मॅशर सुद्धा आहे आपल्याकडे.
हे बघू शकतात.
हे बघा, जो पूर्ण शिशम लाकडामध्ये आहे.
तर आपल्याला असं स्मॅशरही मिळणार आहे. हे बघू शकतात, हे सिसम लाकडामध्ये. काय किंमत आहे यांची?
हा 150 ला आहे.
150ला. मग बघू शकतात का, जसं की आपण ते स्टीलचे आणतात ते तुटतात वगैरे, तर हे तुटणार नाही, हे सगळं मजबूत आहे काम ह्यांचं. त्यानंतर इथे बघू शकता या फण्या मिळणार आहे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईन्समध्ये आणि प्रकारामध्ये.
ह्याचेही वेगवेगळे लाकूड आहेत सर. हे जे आहेत ना, हा शिशवीचा लाकूड आहे.
ओके,
हा अनब्रेकेबल आहे, किती यूज करा तुटणार नाही. आणि हा नीम कोम, तुम्ही हे शिशम घ्याल ना तर हा तुम्हाला 200 रुपयाला मिळणार.
आणि काय कॉस्टिंग आहे यांची?
आणि जर तुम्ही नीम कोम घ्याल तर हे 150 वाला आहे.
ओके ओके, हे काय आहे?
फ्लूड आहे, बासुरी कार्विंग केली आहे त्याच्यावर.
ओके, ही फ्लूट आहे. याच्यावर मस्त बघू शकता डिझाईन कार्विंग केलेली आहे. आणि काय किंमत आहे फ्लूटची?
ही 250 ला आहे.
बघू शकता, ज्यांना ही फ्लूट वाजवण्याचा आवाज आहे ना, त्यांचाच आवड आहे, त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे.
प्रोफेशनल आहे.
त्यानंतर हे आम्ही जे लहानपणी खेळायचो बॉल गेम, हे बघू शकता.
बॉल गेम, त्याला तुम्ही टी कोस्टर म्हणूनही यूज करू.
करेक्ट. आणि जेव्हा आपल्याला वाटलं तर आपण हे असे मणी घालण्यासाठी सुद्धा यूज करू शकतो, टाइमपास म्हणून. हे बघू शकता. आता ह्या सर्व गोष्टी आहे ना खूप विलुप्त होत चाललेल्या आहेत, तर आपल्या मुलांना जर हे द्यायचं असेल तर बेस्ट आहे. त्यानंतर हे भातुकलीचा खेळ आहे.
आता हे बघू शकता, हे गावचा संसार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला विळी, सूप, जातं, पोलपाट, लाटणं, चूल, पूर्ण संसार अवेलेबल आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला मुंबईचा संसारही मिळून, ज्याच्यामध्ये गॅस, मिक्सर, कुकर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
अरे वा, म्हणजे गावातला आणि मुंबईचा वेगळा आहे. खूप छान, मस्त आहे. आणि काय प्राइसिंग आहे यांची?
तुम्ही गावचा संसार घ्याल तर हे 450 ला मिळेल आणि जर मुंबईचा संसार घ्याल तर 500 ला आहे.
ओके, म्हणजे मुंबईत राहतो म्हणून 50 जास्त आहेत,
हो, आणि त्याच्यामध्ये दुसरी एक साईज आहे जी आहे 350 ला, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणतात, पोलपाट आणि जातं मिळेल.
जातं वेगळं आलेलं आहे. आणि हे जर आपलं इंडिव्हिज्युअल घ्यायचं तर तोही ऑप्शन आहे का?
हो,
ओके, तो इंडिव्हिज्युअल ऑप्शन सुद्धा आहे. त्यानंतर ही मगर बघू शकतात, मस्त आहे वुडनची रोटेटिंग मध्ये. वाव, ही छान आहे. ही कितीची आहे?
ही 300.
शोपीस म्हणून आपण ही आपल्या टिपॉयवर वगैरे ठेवू शकतो.
हा, घरामध्ये तुम्ही डेकोरेटसाठी यूज करू शकता.
त्यानंतर लहान मुलांचे खेळण्यांचे बरेचसे प्रकार आहेत इथे,
वेगवेगळे ब्लॉक्स मिळतील मुलांना शेप्स वगैरे शिकवण्यासाठी, जे बेसिक आता स्टार्ट होतं, म्हणजे मुलं खेळता खेळता त्यांचं एज्युकेशन ऍक्टिव्हिटीज करू शकतात.
हे बघू शकता. करेक्ट, XN0 आहे, करू शकतात. त्यानंतर इथे बरेचसे बघा, अगदी लहान मुलांच्या पण खेळणी आहेत. हे बघू शकता.
हे एक युनिक ऍक्टिव्हिटी आहे.
हे काय आहे?
आता ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का सर, तुम्हाला प्लस मायनस मल्टिप्लाय मुलांना इझिली शिकू शकताय.
ओके,
आता 1 + 3 करायचं असेल तर 1 ची एक स्टिक द्या, ह्या 3 स्टिक द्या, is equal to दाखवायला दुसऱ्या 4 स्टिक द्या, म्हणजे त्याची टोटल मुलांना कळेल, संख्येची ओळख होऊन जाते.
correct. ओके. अरे वा, हे छान. आणि कितीचं आहे ते?
हे फक्त 350ला आहे.
म्हणजे आजकालच्या मुलांना जर मॅथ्सचा आळस खूप असतो तर त्यांच्यासाठी हे सगळ्यात बेस्ट आहे.
हा बेस्ट.
म्हणजे वेगळ्या पद्धतीने आपण त्यांना एक मॅथ्स शिकवू शकतो आणि हे खरं उपयुक्त आहे खूप. आणि शिकवायला सुद्धा इझी, म्हणजे मुलांच्या डोक्यात सुद्धा लवकर बसेल गणित असं आहे. त्यानंतर हे बघू शकता, हे बटरफ्लायचं आहे. ह्याचा काय उपयोग आहे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या साईडला नंबर्स मिळतील आणि अपोजिट साईडला तुम्हाला ABCD मिळेल.
ओके, ABCD अक्षर सुद्धा आणि नंबर सुद्धा.
म्हणजे मुलांना खेळता खेळता छोट्या छोट्या गोष्टी शिकायच्या आहेत. स्टार्टिंग बेस्ट आहे कलर वरती खेळतात, स्मॉल आणि कॅपिटल.
करेक्ट. आणि हे स्टेन्सिल आहे, कॅपिटलचं स्टेन्सिल्स आहेत बघू शकतात. परत त्यानंतर हे काय आहे?
हे त्यांना शेप्स वगैरे साठी, हे मॅग्नेटिक आहे, त्यांना कलरांची ओळख होते विथ नंबर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके,
आता तुम्ही एक युनिक बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे आहे स्ट्रेट,
वाव,
मुलांना फक्त फ्लॅग द्यायचं आणि लावायला सांगायचं.
हे बेस्ट आहे. म्हणजे मुलांना आपले कुठले कुठले स्टेट्स आहेत ना ते समजेल आणि आपली हिस्ट्रीची ओळख होऊन जाईल.
हो, हिस्ट्रीचीही ओळख होऊन जाणार त्यांना.
हे मस्त आहे. हे कितीचं आहे? 450 रुपये.
हा,
आणि एक इथे मी बघितलं होतं आता, हे काय आहे?
हे शेप्स वगैरे आहेत मुलांना व्हेज नॉनव्हेज कळण्यास.
ओके, हे व्हेज नॉनव्हेज साठी आहे.
आता तुम्ही बघू शकताय जसं की आता गणपती येणार आहेत, तर गणपतीच्या डेकोरेशनसाठी तुम्हाला एक थीम, हे मोर आहे, लाकडी मोर आहेत, म्हणजे तुम्ही कसं इझिली हे डेकोरेशनसाठी समोर ठेवू शकताय, ज्याने एक वेगळा लुक क्रिएट होतो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय की गणपतीसाठी तुम्ही ही गजलक्ष्मी सुद्धा ठेवू शकताय. तुम्हाला माहितीच आहे गणपतीचं मुख हे गजलक्ष्मीपासूनच बनलेलं आहे.
करेक्ट.
त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आऊल आहे. त्याच्यानंतर होम डेकोरेटसाठी असे बरेच प्रकार मिळतील तुम्हाला, जसे की फ्लॉवर वास आहे, हाऊस पॉट आहेत वेगवेगळे.
ते म्युझिकलचं काय आहे?
हे फक्त म्युझिकलचं एक स्टँड आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आपली आवड निवड ठेवता येईल.
हे बघू शकता, हे मस्त आहे. वाव, हे आपण शोपीस म्हणून घरात ठेवू शकतो. यात बघू शकता ड्रम आहे, वायलन आहे, मस्त
प्रोफेशनल गायक, सिंगर वगैरे असतील तर त्यांच्यासाठी भेटवस्तू द्यायला एक खूप छान गोष्ट.
छान आहे. हे गिफ्ट देण्यासाठी बेस्ट आहे.
हो, हे 700 आहे.
काय रेट आहे ह्याचा? हे 700 रुपयाचं आहे. मस्त आहे. म्हणजे जे म्युझिशियन सिंगिंग मध्ये वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी हे गिफ्ट द्यायला बेस्ट आहे. ती बैलगाडी पण खूप सुरेख आहे. काय रेट आहे तिचा?
ही 900 रुपयाला आहे.
900. तसं वरती बाईक बघू शकतो आपण,
पूर्ण फणसाच्या लाकडामध्ये आहे, तुम्ही बघू शकता.
दाखव. हे बघू शकतात, पूर्ण आहे ना ही फणसाच्या लाकडामध्ये बघू शकतात. जसं की रुखवादाला आपण जे देतो ना तर आपण ही रुखवादामध्ये ठेवू शकतो. आणि मस्त बघा, अगदी त्याचं फिनिशिंग किंवा त्याचं जे टच आहे ते बघू शकता, अगदी सुंदर आहे. बाईक्स पण बघू शकता आपण वरती, म्हणजे जर आपल्याला शोपीस मध्ये ठेवायचे तर.
3 साईज मध्ये अवेलेबल आहेत त्या.
आणि काय रेंज पासून होतात सुरुवात?
ते तुम्हाला स्टार्टिंग रेंज 1500 आहे, 1200 आहे आणि 800 आहे.
ओके, अँटिक आहेत बघू शकतात. हे पण वुडन आहे ना पूर्ण?
पूर्ण वुडन मध्ये मिळणार तुम्हाला,
पूर्ण वुडन आहे. ठीक आहे. तसेच वरती हत्ती दिसत आहेत. आपल्याला पिगी बँक मध्ये सुद्धा व्हरायटी पाहायला मिळते इकडे बघू शकतात. तसेच तिथे कप्स आहेत, परत वगैरे आहेत बघू शकतात. वाईन ग्लासेस हे बघू शकता.
पूर्ण वन पीस ग्लास शीशम लाकडामध्ये बनवले, वाईन ग्लास.
हे वन प्लीज आहे, बिअर वाईन साठी बेस्ट आहे. त्यानंतर ते पिगी बँक दाखव ना.
मागचा येईल ते 650, पुढच्या 650.
शेतकरी जोडतो मागचा.
काय प्राइस आहे?
तो बोला सर.
हे बघू शकता, हे पिगी बँक आहे, ही मस्त आहे. आणि ह्याला इकडनं ना ओपन करण्यासाठी हे दिलंय.
आपल्याकडे ज्वेलरी बॉक्स सुद्धा अवेलेबल आहे.
हे बघू शकता, अशा प्रकारे आपण ज्वेलरी पण ठेवू शकतो याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये साईज भरपूर आहे.
आणि काय रेट आहे ह्यांचे म्हणालीस?
हे 450 पासून स्टार्ट आहे.
आणि ते Jewellery box?
How much? 600.
600. ह्याच्यामध्ये मोठे छोटे असं तुम्हाला सर्व प्रकारचे मिळणार आहे.
आता मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, ह्यातल्या तुम्हाला कुठल्याही गोष्टी आवडल्या असतील तर 500च्या वरती तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी अवेलेबल आहे.
तर आता मला एक सांग, जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुमचा नंबर?
जर तुम्हाला आमच्याकडून काही गोष्टी घ्यायच्या असतील, तुम्हाला इथल्या गोष्टी आवडल्या असतील तर नक्की विजिट करा. आमच्या स्टॉलचं नाव आहे नेचर रूट आणि हे आहे आमचं कॉन्टॅक्ट नंबर, स्क्रीनवर दिलेला आहे. नक्की भेट द्या तुम्ही. Thank you.
Thank you.